नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नवशा गणपती या मंदिराचे दर्शन घेणार आहोत. नाशिकमधील नवशा गणपती हे जागृत देवस्थान असल्याचे मानले जाते. हा गणपती नवसाला पावतो अशी ख्याती आहे. या मंदिराला तीनशे वर्षांचा इतिहास आहे. सन सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये फाल्गुन महिन्यात राघोबादादा व त्यांची पत्नी आनंदाबाई यांनी या मंदिराची स्थापना केली. श्रीमंत माधवराव पेशवे यांचे नाशिकजवळील आनंदवली हे आजोळ होते. त्यांच्या मातोश्री गोपिकाबाई या नवशा गणपतीच्या भक्त होत्या. राघोबादादा व आनंदाबाईला पंधरा ऑगस्ट सतराशे चौसष्ट रोजी मुलगा झाला. त्याचे नाव विनायक ठेवण्यात आले. या मुलाच्या जन्मप्रित्यर्थ चांदवडचे नाव बदलून आनंदवली ठेवण्यात आले. गोदावरीच्या तीरी पूर्वभूमिमुख असलेल्या या मंदिरात प्रसन्न अशी श्री गणेशाची मूर्ती आहे. राघोबादादांनी आनंदवलीस मोठा राजवाडाही बांधला. या राजवाड्याच्या पश्चिमेस उभे राहिल्यास नवशा गणपतीचे दर्शन होते. पेशवाई बुडाल्यानंतर आनंदवलीचा वाडाही जाळला. मात्र परिसरातील मंदिरे शाबूत राहिली. श्री नवशा गणपती मंदिर हे पेशवांच्या कारकिर्दीचे साक्ष देते. आजही दिमाखाने उभे आहे, अशी माहिती मंदिराचे गुरुजी श्री शिवाजी बीडकर यांनी दिली. सन एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये कैलासवासी युवराज जाधव व आनंदवल्ली परिसरातील नागरिकांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. गोदातीरी असलेल्या मंदिरास वारंवार पुराचा तडाखा बसत होता. मंदिराचा जीर्णोद्धार करणे अपरिहार्य होते. सन एकोणावीसशे नव्वदच्या कालखंडात संत श्री गणेश बाबा यांच्या हस्ते मंदिराची स्थापना करण्यात आली. सन एकोणावीसशे नव्वदच्या कालखंडात संत श्री गणेश बाबा यांच्या हस्ते मंदिरात अष्टविनायकाची स्थापना करण्यात आली. संकष्ट चतुर्थी अंगारिका या मंदिरात अतिशय गर्दी असते. संकष्ट चतुर्थी अंगारिका या चतुर्थीस मंदिरात अतिशय गर्दी असते. या प्रसंगी मंदिर प्रशासनातर्फे पाच हजार किलोचा महाप्रसादाची वाटप होते. निसर्गरम्य असलेल्या मंदिरात अभिषेक, सत्यनारायण पूजा करण्याची सुविधा संस्थानाने केलेली आहे.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास विसरू नका.